दिवाळीनंतर आपल्या प्रत्येकीच्या पुढे एक प्रश्न पडलेला असतो की ह्या तळून उरलेल्या तेलाचं काय करायचं. आणि मग आपण 15 दिवस महिनाभर हे तेल वापरतो. पण मला आज या व्हिडिओतून हे दाखवायचं आहे की हे तळून उरलेलं तेल आपल्या आरोग्यासाठी किती घातक असतं याचा एक लाईव्ह गोष्ट तुम्हाला मी या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर दिवाळीसाठी म्हणून मी नुकत्याच या करंज्या केल्या. ह्या पहा, सुंदर अशा करंज्या झालेल्या आहेत. या करंज्या केल्यानंतर तळून उरलेलं हे तेल, तर हे तेल तुम्हाला दाखवते. हे तेल, या तेलाची जी कन्सिस्टन्सी आहे ती पहा. या तेलाचा थोडासा दाटसरपणा इथे तुम्हाला दिसत असेल. मी जर इथं तेल कढईवरती टाकलं तर त्याचा जो फ्लो आहे तो थोडा दाट आहे, किंवा हे तेल थोडंसं तळून म्हणजे गरम करून गार झाल्यामुळं हे तेल घट्ट झालेलं असतं. आता इथंच मी दुसऱ्या डब्यामध्ये तुम्हाला ओरिजिनल साधं बिन तळलेलं तेल ओतून दाखवते, त्याची कन्सिस्टन्सी पहा. तर हे आहे न तळलेलं तेल. आधीच आपण हल्ली रिफाईंड तेल वापरतो, तर हे तेल पहा, हे या तेलाची जो दाटपणा आहे तो या तेलाच्या तुलनेत खूपच कमी आहे. आधीच आपण हे रिफाईंड तेल वापरतो, त्यात हे तेल जेव्हा हे आधीच असं रिफाईंड असलेलं तेल जेव्हा गरम होऊन परत गार होतं तेव्हा हे तेल अधिक दाट होतं. आता विचार करा, या दाट तेलाचा थर आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये जाऊन किती चिकटपणा निर्माण करत असेल. आपण एखादा निरांजन, एखादी समई, एखादा दिवा 2-4 वेळा जर लावला तर त्याच्यावरती कसं मेण तयार होतं, त्या समईतलं तेल वारंवार गरम होऊन गार झाल्यावर. मग हे जेव्हा तेल आपण वारंवार 2-3 पदार्थांसाठी गरम करून गार झाल्यावर पुन्हा पुन्हा तेच ते तेच ते तेल वापरतो, तेव्हा विचार करा की आपल्या शरीरात गेल्यानंतर हे तेल त्या शरीराला बाहेर काढण्यासाठी किती कष्ट पडत असतील. आणि याचाच शरीरामध्ये दुष्परिणाम असा होतो की हार्टचे ब्लॉकेजेस होणं, बीपी वाढणं यासारख्या गोष्टी घडतात. शिवाय हे तेल तळून तळून उकळून उकळून गार झाल्यामुळं त्याचं टेक्स्चर बदलतं, त्याचे गुणधर्म बदलतात. शिवाय या तेलामुळं आपल्या घशाला सुद्धा त्रास होऊ शकतो. त्यामुळे मैत्रिणींनो, तेल वापरताना अगदी मोजकं आणि नेमकं तेवढंच वापरा. 2-3 पदार्थांचं नियोजन करूनच आपण ते तेल संपवायचं या विचारानेच आपण पदार्थांची व्यवस्था करावी की मी अशा प्रकारे पदार्थ करेन. तर आता मी या करंज्या झाल्यात, आता याच राहिलेल्या तेलात, हे तेल अजून गरम आहे, आता याच तेलात मी आता पटकन चिवडा फोडणीला टाकणार आहे की जेणेकरून चिवड्याला माझ्या 1 किलो चिवड्याला माझं हे तेल पुरेसं संपून जाईल आणि मग कढई अगदीच रिकामी होईल की मला माझ्या पुढे हा प्रश्न राहणार नाही की तळून उरलेल्या या तेलाचं मी काय करू. तर मैत्रिणींनो, आपल्या आरोग्याचं, आपल्या कुटुंबाचं आरोग्य हे गृहिणींच्या आपल्याच हातात असतं. त्यामुळे तुम्ही चुकीच्या पद्धतीनं जर आपण स्वयंपाक करू लागलो, चुकीच्या पद्धतीनं जर आपण बचत करू लागलो, तर हे 20-25 रुपयाचं तेल वाचवण्यासाठी आपल्या कुटुंबावर 20-25 लाख रुपये घालवण्याची वेळ येऊ नये, कुणाच्या घरात कोणतीही दुर्घटना घडू नये.
यासाठी या व्हिडिओतून तळलेलं तेल पुन्हा पुन्हा न वापरण्याबद्दल किंवा कसं वापरावं याबद्दलचा माझा हा सल्ला तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा.
आता मी इथं ही चिवड्याची तयारी करून घेतलेली आहे. तर हे जे तळून उरलेलं तेल आहे या तेलात आता मी लगेचच चिवडा करायला घेते. हे तेल गरम करायला ठेवले की जेणेकरून हे तेल पण संपून जाईल आणि शिल्लक राहणार नाही आणि तळून पुन्हा पुन्हा गार झालेलं तेल वापरून आरोग्याची हानी होणार नाही. हे जे तेल आहे तळून गार झालेलं हे तेल खूप घट्ट होतं, त्याच्यामध्ये शरीराला घातक असे पदार्थ तयार होतात जे शरीरातल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यांच्यामध्ये चिकटपणा वाढवतात, रक्तप्रवाह अडथळा निर्माण करायला प्रवृत्त करतात. त्यामुळे मैत्रिणींनो, आपली दिवाळी साजरी करत असताना भविष्यात आरोग्याचा दिवाळा निघू नये याची काळजी घेऊन तुम्हीसुद्धा हे तळून उरलेलं तेल लगेचच संपवावं आणि आपल्या घरच्यांच्या आरोग्याची जपणूक करावी असाच तुम्हाला मनोमन संदेश देत दिवाळीच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
हा पहा, त्या गरम तेलात पटकन चिवडा फोडणीला टाकला आणि चिवडा पण तयार, मस्तपैकी झणझणीत चमचमीत घरच्या चवीचा चिवडा पण तयार. आणि आता हे शिल्लक राहिलं तेलही संपून टाकलं, त्यामुळं आरोग्याची सुद्धा आता काळजी नाही. या चिवडा खायला.